नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आणि तुमचा उत्साह वाढवणारी बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुमच्या शेतीचं भविष्य हे बदलणार आहे आणि तेही फक्त एका क्लिकमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीची संपूर्ण माहिती आता एका क्लिकवरती मिळणार आहे. तुम्ही म्हणाल की तुम्ही काहीही म्हणताय, पण हे कसं शक्य आहे? मित्रांनो, हे अगदी शक्य आहे आणि हे सगळं होणार आहे तंत्रज्ञानाच्या मदतीने. मित्रांनो, जर तुमच्याकडे शेती सातबारा उतार्यावरती एक असली तरी प्रत्यक्षात त्याचे प्रमाण हे कमी जास्त असू शकतं आणि त्यामुळे केंद्र सरकारने एकसंधता येण्यासाठी कृषी विभाग आणि भूमी अभिलेख यांच्या संयुक्त विद्यमानाने ॲग्रीस्टॅक हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, आता जरा थोडं लक्ष द्या. तुमच्या आधार कार्डशी जोडलेली तुमची शेती, कल्पना करा किती छान वाटतंय. मग याच कल्पनेचा उपयोग करून तुमचा जो सातबारा आहे किंवा तुमची जी शेतीची माहिती आहे ती तुमच्या आधार कार्डला जोडण्यात येणार आहे. त्या त्यावरून तुमच्या नावावर असलेली शेतीची सगळी माहिती, किती क्षेत्र आहे, पीक प्रकार कुठले कुठले आहे, कुठल्या हंगामात कुठलं पीक घेता येतं, त्याचप्रमाणे असं सगळं काही एका क्लिकवरती उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, हे किती सोपं होईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, आणि हे फक्त माहितीपुरतं मर्यादित नाही, तर या माहितीमुळे तुम्हाला अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळू शकतो. कोणत्या योजनासाठी तुम्ही पात्र आहात हे तुम्हाला एका क्षणामध्ये समजेल. मित्रांनो, आणखी एक गोड बातमी आहे की कर्ज मिळवणं, त्याचप्रमाणे खतं आणि इतर शेती साहित्य खरेदी करणं हे सगळं आता सोपं होणार आहे. कारण तुमची सगळी जी माहिती आहे, तुमचा सगळा जो डेटाबेस जो आहे तो सरकारकडे असेल. त्याचप्रमाणे तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की या सगळ्या माहितीचा उपयोग हा भूमी अभिलेख विभाग करणार आहे. म्हणजे तुमच्या जमिनीची डिजिटल नोंदसुद्धा भविष्यामध्ये तयार करता येईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. आणि डिजिटल नोंद असल्यामुळे तुम्हाला ती नोंद भविष्यामध्ये खूप उपयोगी होईल. आणि हो, दरवेळी जी काय आपण नवनवीन माहिती भरतो ती नवनवीन माहिती भरण्याची अजिबात तुम्हाला गरज पडणार नाही. एकदा माहिती भरली की ती ॲटोमॅटिक अपडेट होत राहील. तुम्हाला ती माहिती अद्ययावत करण्याची अजिबात गरज येणार नाही. हे सगळं मित्रांनो डिजिटली होणार आहे. पण मित्रांनो, या सगळ्या सुविधा वापरण्यासाठी आपल्याला थोडं शिकावं लागेल. ॲप हँडलिंग कसं करायचं याबाबतचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण सरकार तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, मग तयार आहात का या डिजिटल क्रांतीचा भाग होण्यासाठी, तुमच्या शेतीचं जे काय भविष्य आहे ते बदलण्यासाठी? सर्वात शेवटी मी मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो. तुम्हाला या नवीन व्यवस्थेबद्दल काय वाटतंय?
तुमच्या मनामध्ये कुठले कुठले प्रश्न आहेत, याचे काय फायदे असू शकतात, काय तोटे असू शकतात, मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे विचार आमच्यापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या शेतकरी बांधवांना पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या नवीन माहितीविषयी तुम्ही अधिकाधिक जागरूकता तुमच्यामध्ये निर्माण करू शकता. जोपर्यंत शेती आहे, जोपर्यंत शेतकरी सुखी आहे, तोपर्यंत संपूर्ण जग सुखी आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला की ज्याचं नाव आहे म Mulbhut Mahiti, या मूलभूत माहितीला तुम्ही फॉलो करा आणि बेलचा आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन भेटत राहतील. तोपर्यंत मित्रांनो, जय जवान जय किसान. अशाच नवनवीन व्हिडिओसह आपण पुढच्याही काही व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.